तर नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासोबत शेअर करतो ऑफिसमध्ये साजरा केलेला दसऱ्याच्या सणाचा खास अनुभव. दसरा तर उद्या आहे, पण आम्ही आमच्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन आजच केलं. आणि हो, आजचा ड्रेस कोड होता ट्रॅडिशनल, त्यामुळे सगळेच जण पारंपरिक पोशाखात एकदम भारी दिसत होते. सकाळी ऑफिसमध्ये पोहोचलो तर निलेश सरांचा कुर्ता सगळ्यांना लक्ष वेधून घेत होता. काळ्या पांढरा उंटाचं डिझाईन असलेला तो कुर्ता इतका स्टायलिश होता की खरं वाटलं त्यांनी राजस्थानवरून खास मागवला की काय. संदीप शेलार सर काही कमी नव्हते, एकदम डॅशिंग हिरव्या कुर्त्यामध्ये उठून दिसत होते. साधारणपणे तीन वाजता आमचा इव्हेंट सुरू झालं. सुरुवातीला ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांचा वाढदिवस होता त्यांना एकत्रितपणे केक कापून वाढदिवस साजरा केला. त्यानंतर सगळ्यांनीच एकत्र येऊन ग्रुप फोटो काढला. पण प्रत्येकाने आपल्या लॅपटॉपला हळद कुंकू आणि फुले होऊन एक छोटीशी पूजा केली. पूजेनंतर सर्वांनी एकमेकांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना एक गमतीशीर प्रसंग घडला. तेजस्विनीने निलेश सरांना शुभेच्छा देत होती तेव्हा तिच्याकडून सोनं खाली पडलं. सरांना वाटलं की ती पाया पडते की काय. ते म्हणाले, अरे राहू दे राहू दे, पण खरं तर ती खाली वाकली वाकून सोनं उचलत होती. त्यानंतर आमचे माजी विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या सुंदर वस्तूंचं एक छोटंसं प्रदर्शन घेऊन आले होते. सुष्मिता आणि धनश्री तेथे वस्तू बघत होत्या आणि शे शेवटी धनश्रीने एक वस्तू विकत घेतली. त्यानंतर लावला लावला गेला मस्त स्पीकर आणि सुरू झाला धमाकेदार गरबा. डीजेच्या तालावर सगळेच मनसोक्त नाचू लागले. चिराग सरांचा उत्साह तर ओसांडून वाहत होता, अगदी बेभान होऊन नाचत होते. दुसरीकडे वीरेंद्र सर पण काही कमी नव्हते. त्यांच्या बाप ॲक्टिंग स्टाईलमध्ये लपून छपून राहिलेल्या स्टेप्सने सगळ्यांना लक्ष वेधून घेतलं. खरंच सांगायचं तर वीरेंद्र सरांचा उत्साह नेक्स्ट लेवल होता. थोडा गरबा करून झाल्यावर सगळे आपापल्या घरी निघाले. हा होता आमचा आजचा खास अनुभव, दसऱ्याचा एक खास आणि आनंददायक सेलिब्रेशन. तुमच्याकडे असे गोड आठवणीचे क्षण असतीलच, जरूर कमेंटमध्ये शेअर करा. आणि हो, विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.